चालतंय का भाऊ?
हो, चला ना जाऊ. कुठलं जायचं?
जाऊ म्हणलं बाहेर कुठेतरी, ॲटो दिसला खाली म्हणून. कोण तुमचं मूड लय खराब दिसत आहे मला.
अरे, मूड खूप बेकार झालाय दादा.
काहून?
काय सांगायचे तुम्हाला.
काय परेशानी आहे का घरी?
नाही, घरची परेशानी नाही आहे, पण एक एक म्हातारी आई होती. आणि तिच्यासोबत मुलगा आणि सून पण होती. तर ते म्हणाले का वृद्ध आश्रममध्ये जायचे. तर ते बिचारे आई लढून राहिली, त्या मुलाला म्हणत होती, आपल्या मुलाला म्हणत होती, "अरे बाळा, मला तिथं नको नेऊन सोडू दे, तिथं नको नेऊन सोडू मला, मी कोणत्या कोणत्यामध्ये राहीन?"
कुठे सोडलं त्याला?
वृद्ध आश्रममध्ये.
अच्छा अच्छा.
तर ते हा, ते लढत होते म्हातारी.
वृद्धाश्रमात सोडलं.
बाळा म्हणे, मला नेऊन नको सोडू दे म्हणे, माझं सगळं काही म्हणे, माझी आठवण वगैरे तिथं आहेत म्हणे घरी म्हणे, तुझ्या पप्पाची वगैरे आठवण म्हणे घरी आहेत म्हणे. तर हे मुलं ऐकायलाच तयार नाही.
अच्छा, म्हणजे मुलगा चांगला होता का?
हा, नोकरीवर आहेत, दोघं नवरा बायको नोकरीवर आहेत आणि त्यांना मुला बाळ पण आहेत म्हणे. ते म्हातारी लढून राहिली तू खूप. मला पण हा, मला पण खूप वाईट वाटत आहे आणि तिच्या लढ्यावर मी पण लढून दिलं आहे.
न सोडून आले काय करता आता, आजचा जमानाच तसा झाला ना.
अरे, पण एवढा पण नको ना दादा.
काय, मुलाबाळांना आई वडील पटत नाही.
नाही, पण त्यांची सगळी प्रॉपर्टी चांगली वाटते मुलांना. मुलांना प्रॉपर्टी चांगली वाटतो का?
हो, त्यांचा पैसा चांगला वाटते.
हा? आणि बायको आल्याबरोबर आपले आई वडिलांना विसरून जायचं, हेच ज्ञान आहे का त्यांचं? हा, लहानाचं मोठं केलं आईनं वडिलांना, त्याला काय नसेल केलं.
नाही, पण त्यांचा आता त्यांच्या याच्यात आपण काही नाही करू शकत ना.
नाही, पण दादा, मला खूप वाईट वाटलं ते, मला खूप वाईट वाटत ते.
अच्छा, म्हणून तुम्ही डिसमूड झाले वाटते.
हा, हे असं नकोय. कोणत्याच कोणत्याच लेकरानं आपल्या आईला दुरावून नाही लावायचं, दूर नाही केलं पाहिजे.
त्यांचा सांभाळ करायला पाहिजे.
हा, सांभाळ करायला पाहिजे. आज त्यांचे मुलं अगर त्यांना असं करेल तर काय वाटेल त्यांना?
बरोबर.
त्यांच्यावर ती पाळी येऊ शकते ना.
येऊ शकतात का नाही?
हम्म.
मग हे कधी समजायचं या लोकांना?
काय मूर्खपणा करते लोक.
कधी समजून घ्यायचं यांना?
ती म्हातारी मग ती आजी
आज 2 दिवसाची बाहेरून एक मुलगी येते आणि तुझ्या जन्म देता आईला बाबाला ते बाहेर काढायची जिद्द ठोकते आपल्या नवऱ्याकडं. त्या नवऱ्यानं म्हणायला हवे, अरे माझे आई वडील आहे, हा मी कसा करू? आज तिच्या आई वडिलांना घरी येऊ नाही दिलं तर कसं वाटेल तिला?
बरोबर.
हे समजून सांगायला हवे ना. पण हे काही समजूनच घेत नाही ते लोक. काय जमाना आहे हे? त्यांचा पैसा लहानाचं मोठं केलं त्यांना, त्यांना उन्हाचं सावलीतलं उन्हातलं सावलीत नेलं. आई वडिलांना आपलं रक्त घटून त्यांना लहानाचं मोठं केलं. अहो,
तुमची एवढी हे व्यथा ऐकून माझं मन फाटत आहे आता. तुम्ही जास्त टेन्शन घेतलं वाटतंय.
मग काय मग काय कामाची आपली जिंदगी? हे दोन दोन दिवसाची बायको आली म्हणून का आपल्या आई वडिलांना सोडायचं? अरे तिला पण समजून सांग ना. अरे आपल्या मुलं आहेत आपल्याला, एक मुलगी एक मुलगा आहे आपल्याला. ते लहानाचा मोठा मुलगा, आता मुलगी तर बाहेरगाव जाईन बिचारी, आपण आपल्या घरी, पण मुलगा तर आपल्याच इथं राहील ना. त्यांची अगर बायको आली आणि तिनं तसं आपल्याला केलं तर तुला कसं वाटेल? हे समजून सांगायला नको का?
बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे. एवढं मनावर परिणाम करू नका घेऊ. झालं ते झालं.
नाही, पण माझं आहे ना खूप जीव दुःख.